गेल्या सतरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गासंदर्भात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जन आक्रोश समितीने आमरण उपोषण सुरू केलं होतं. रखडलेल्या या राष्ट्रीय महामार्गासंदर्भात उपोषणकर्त्यांची आमदार भरत गोगावले यांनी भेट घेऊन मुख्यमंत्री महोदयांना व्हिडिओ कॉलद्वारे या संदर्भातील परिस्थिती सांगितली. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी एकोणीस ऑगस्टला भेट देण्याची वेळ दिली. काही कारणास्तव मुख्यमंत्री महोदयांना या उपोषणकर्त्यांना भेट देता आली नसल्याने आता हे उपोषणकर्ते आक्रमक झालेत. आज याच पार्श्वभूमीवर माणगाव बाजारपेठ बंद ठेवण्याची हाक या उपोषणकर्त्यांनी दिल्यानंतर संपूर्ण बाजारपेठेत शुकशुकाट पसरल्याचे चित्र आहे. Video reporter Dhammashil Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.